नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण जे आता सक्सेस स्टोरी बघू राहिलो, आता सध्या आज तारीख आहे 11 एप्रिलची. तर आता सध्या जे आहे प्लॉट आपण काल परवापासून त्यांचे शेतकऱ्यांना भेटी घेऊन त्यांचे प्लॉट कसे आले वगैरे त्याविषयी आपण जाणून घेतोय. तर आज आपण आलो आहोत सावळगाव या गावी. तर येथील जे प्रगतशील शेतकरी आहे प्रल्हाद सुखदेव उकिरडे पाटील यांनी जे आता कलिंगडचा जो प्लॉट केलेला आहे तर त्या प्लॉटवर आपण व्हिजिट देण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर यांनी मॅक्स व्हरायटी ही केलेली आहे आणि आज हा 59वा दिवस आहे टरबूजाचा. तर मग ह्या टरबूजासाठी, ह्या कलिंगडसाठी त्यांनी कोणकोणती मेहनत घेतली, काय काय फवारणी केली किंवा खतं कोणते सोडले याविषयी त्यांच्याकडून आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
प्रल्हाद सुखदेव उकिरडे.
तर मग आता ही व्हरायटी तुम्ही कधी लागवड केलेली होती?
आम्ही आज 59 दिवस झाले, 12 फेब्रुवारी.
मग आम्हाला एक असा प्रश्न आहे का इथं व्हरायटी कोणती आहे?
मॅक्स.
अंतर काय आहे समजा?
6 फूट.
प्लॉट बघून तुम्ही आज समाधानी आहात कसे?
हो आहे ना, समाधान आहे ना. झाड म्हणजे टरबूज चांगलं आलेलं आहे ना.
यांनी 6 बाय 1 वरती लागवड केलेली आहे. 12 फेब्रुवारी रोजी यांनी लागवड केली. त्यानंतर ही व्हरायटी मॅक्स व्हरायटी आहे. तर तुम्ही आता टरबूज बघू शकतात. या टरबूजाचं वजन जवळजवळ 6.5 ते 7 किलोपर्यंत पोहोचलेलं आहे. या पद्धतीने टरबूज तयार झालेला आहे. आज फक्त 59वा दिवस आहे. आज व्यापारी इथे येत आहे. तर हे टरबूज आपण त्यांना दाखवून कोणत्या रीतीने काय भाव मिळतो ते आपण बघूया. आज बाकीच्या आसपासचे प्लॉट पाहिले तर काही ठिकाणी व्हायरसनी प्लॉट गेलेले आहे किंवा काही ठिकाणी विल्टिंग आलेले, पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकदम प्लॉट अजूनही पानं एकदम हिरवेगार आहे. प्लॉट पूर्णपणे निरोगी आहे. त्यासाठी त्यांनी तर खूप मेहनत घेतलेली आहे. बरं, याला पाण्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
पाण्याचं नियोजन आत्ता तर 2 तास चालू आहे.
आता 2 तास. आणि सुरुवातीला
पहिले सुरुवातीला एक अर्धा तास, 1 तास आणि 1.5 तास आणि 2 तास असं.
जे आता आपल्याला बघणारे शेतकरी आहे, या बरेच जणांना असं वाटतं की कलिंगडसाठी खूप पाणी लागतं किंवा कलिंगड हे पाण्याचं पीक आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आणि आम्ही तर 2 तासाच्या वर पाणीच नाही दिलं.
हे कमी पाणी लागेल,
कमी पाणी, हा कमी पाण्याचं पीक, याला म्हणजे जास्त पाणी लागत नाही.
आणि पाणी कसं देतो तुम्ही?
पाणी आम्ही एकच टाईम दररोज संध्याकाळी पण दररोज.
दररोज संध्याकाळी. आता 2 तास चालू आहे.
हा 2 तास.
आणि याच्या आधी ज्यावेळेस सेटिंग होते त्यावेळेस
त्यावेळेस 1 तास, अर्धा तास, पाऊण तास असं या हिशोबानं.
तर तुमच्याकडे आज पाण्याची उपलब्धता कशी आहे तुमच्या गावामध्ये?
पाणी आमच्याकडे कमीच आहे आता, पाणीच नाही राहिले आता.
तुम्ही कसं नियोजन केलं?
आम्ही तळे आहे ना आमच्याकडं, तळ्यामुळे मग कसं तळ्यातलं पाणी विहीर टाकून म्हणा किंवा तळ्यात मोटर सोडून पाणी दिलं.
अतिशय कमी पाण्यामध्ये यांनी हा इतका सुंदर प्लॉट इथं आणलेला आहे.
तर त्यांनी इथं जे 5000 रोपं बसवले, तर त्यांना जास्त बसवत होतं, पण त्यांना असा अंदाज आला होता का पाणी कमी पडेल, त्याच्यामुळे त्यांनी इथं 5000 रोप बसवले. पण सरासरी 2 किलोपासून पुढं जे फळ आहे 6 ते 7 किलोपर्यंत फळ पोहोचलेलं आहे. तर या प्लॉटवरती व्यापारी येत आहे आता, तर आपण एक शेवटचा ड्रिपमधून यांना PMS देणार आहोत. PMS 5 kilo सोडणार आहोत, बोरान अर्धा किलो आज संध्याकाळी पाण्यातून ते देऊन, कारण त्या PMSमुळं काय होतं, फळाची चकाकी वाढते, कलर वाढेल आणि गोडी वाढेल, हे तिन्ही काम ते करणार आहे. आणि बोरान हे शेवटपर्यंत अन्नद्रव्य वाहून न्यायचं काम करतं. सदर हा जो प्लॉट आता इतका व्यवस्थित आलेला आहे, तर याच्यामध्ये ट्रीटमेंट कोणाची आणि कशी राहिली याविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्या.
जो प्लॉट आम्ही Maungiri Krushi deepak यांच्या मार्गदर्शनाने आणला आणि त्यांच्या हिशोबाने आम्ही ते औषध घेतले आणि एकदम व्यवस्थितरित्या ते आता चालू आहे, असं माल व्यवस्थित आला आहे असं.
काका, तुम्हाला एक मी प्रश्न विचारतो, हे kalingad चं पीक कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असताना किंवा काहीतरी ह्या पिकाविषयी तुमचं म्हणणं काय?
हे दुसऱ्या पिकापेक्षा तर चांगलाच आहे, 2 महिन्यात आलेलं पीक आहे नाही, कारण बाकीच्या पिकांना समजा 3, 3.5, 4 महिने लागतात.
लवकर येतो.
कमी पाण्यात आहे नाही, कमी पाण्यात म्हणजे चांगलं आहे बा असं.
धन्यवाद.